नमस्कार, झटपट स्वादिष्टमध्ये तुमचे एकदा पुन्हा मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचं आहे नारळी पौर्णिमा स्पेशल खो ओल्या नारळाच्या कापा, म्हणजेच ओल्या नारळाच्या वड्या. आता ओलं नारळ कोकणात भरपूर मिळतात आणि आमची कोकणातली अनमोल भेट म्हणजेच ओल्या नारळाच्या कापा, म्हणजेच खोबऱ्याच्या कापा. आता त्यासाठी लागणारे साहित्य आहे, मी हे बघा, हा एक असा एवढा मोठा नारळ घेतला आहे आणि नारळ आपण ज्या नारळामध्ये कमी पाणी असेल तसाच नारळ घ्यायचा, म्हणजे सुका खळखळीत. त्याचं काय होतं, आपल्याला वड्यांना जे खोबरं लागतं ते जर सुकं असेल तर नारळाच्या वड्या आपल्या खूप छान येतात आणि म्हणूनच नारळात ज्या नारळात कमी पाणी असेल तसाच नारळ आपण खोबऱ्यांच्या वड्या बनवताना घ्यायचा. मी असा एक मोठा नारळ घेतला आणि त्याचंच हे असं, हे बघा, असं छान असं खोबरं मी किसून घेतलं आहे आणि बारीक खोबरं किसायचं आहे. जर तुम्हाला खोबरं किसता येत नसेल असं बारीक, तर तुम्ही थोडे ते मिक्सरलाही पाणी न टाकता वाटून थोडंसं फिरवून घेऊ शकता. हे बघा, असं बारीक किसायचं आहे आणि थोडंसुद्धा असं जे करवंटीला खाली काळपट खोबरं असतं ते घ्यायचं नाही, वरच्यावर असं पांढरं शुभ्र असं नारळ किसून घ्यायचं आहे. हे तूप आहे, एक वाटी साखर, दोन चमचे दूध घेतले आणि मी वेलची घेतली. आता सग-, सर-, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक पॅन असं तापत ठेवायचं आहे. तुम्ही कढई तापत ठेवली तरी चालेल, पण कढईत काय होतं, ॲल्युमिनियमच्या कढईत पटकन आपलं खोबरं खाली असं जळतं, म्हणून ते सतत ढवळत राहायला पाहिजे. आणि फ्राय पॅनमध्ये कसं पटकन आपलं खोबरं जळत नाही, मग मी शक्यतो फ्राय पॅनच तुम्ही घ्या आणि मी सुद्धा फ्राय पॅनच घेतलं आहे आणि तो आता तापत ठेवला, छानपैकी तापला आहे. गॅस फास्ट केला होता मी. आता मी तापल्यानंतर गॅस स्लो करते. दोन चमचे आपल्याला तूप टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हे खोबरं टाकायचं आहे. आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे पूर्णपणे आणि एक खो-, हे जे आपल्याला मिश्रण आहे ते पूर्ण स्लो गॅसवरच करायचं आहे. हे खोबरं एवढ्यात आपल्याला परतायचं नाही आहे, ढवळत बसायचं नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही एक वाटी साखर टाकूया. तुम्हाला जेवढं गोड हवं असेल तेवढं गोड घ्या, पण मी एक नारळाच्या हिशोबाने ही एक वाटी माझी साखर बरोबर आहे, पण तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही अजून जास्त साखर घेऊ शकता.
आता आपण याला असं ढवळून घ्यायचं आहे आणि छान असं सतत ढवळत राहायचं आपल्याला, म्हणजे ते खाली अजिबात लागता नाही. कोकणातली ही आमच्या वेंगुर्ल्यातली आणि तळ कोकणातली, खास करून मी वेंगुर्ल्यातली आहे, वेंगुर्ल्यातली आणि तळ कोकणातली म्हणजे ही खास अनमोल अशी गावची भेट आहे. ज्या ज्या वेळेला आम्ही गावी जातो त्यावेळेला आम्हाला येताना परत गावावरून परत येताना आमच्या घरची लोकं आम्हाला या नारळाच्या वड्या म्हणजेच खोबऱ्याच्या कापा नक्कीच बनवून देतात. आपल्याला हे असं सतत ढवळत राहायचं आहे आणि हे आपल्याला अगदी मंद गॅसवरच बनवाय करायचं आहे, ढवळत बसायचं आहे, सतत ढवळत राहायला पाहिजे. जोपर्यंत आपली साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे. हे बघा साखरेचा कसा आपला ढवळताना असा आवाज येतो. त्यापूर्वी जर तुम्ही माझे चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा आता आपली साखर छान अशी विरघळली आहे आणि रंग सुद्धा बघा कसा छान असा वेगळा असा बदलत आलाय. म्हणजे साधारण असा जो एकदम पांढरा फट होता खोबऱ्याचा जो तो आता आपला छान असा साखरेत विरघळल्यामुळे किती सुंदर दिसतोय बघा. आता ही साखर विरघळ झाल्यानंतर काय करायचंय आपल्याला, याच्यामध्ये दोन चमचे दूध टाकायचंय. मी हे दोन चमचे दूध घेतलंय. दूध टाकल्याने काय होतं की आपल्या ज्या वड्या आपण जे बनवणार आहोत त्या अगदी एकदम पांढऱ्या शुभ्रच राहतात आणि दिसायलाही खूप छान दिसतात. आणि दूध जर नाही टाकलं तुम्ही तर जरा त्या काळपट दिसतात. आता हे दूध सुद्धा आपण म्हणजे याच्यामध्ये छान असं विरघळून घ्यायचं आहे. ओलं झालंय दूध टाकल्यामुळे म्हणून तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण तुम्ही म्हणाल काय आहे ओलं झालं संपूर्ण पुरण, पण तसं घाबरून जाऊ नका. ते आपण असं ढवळत राहिल्यानंतर छान असं सुकून सुंदर होणार आहे ते.
आणि पातळ वड्या हव्या असतील तर आपण असं छान असं पूर्ण ताटाला असं असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी असं छान असं या ताटामध्ये असं पसरवून घेतलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण प्लेन येण्यासाठी अशी एखादा पेला किंवा वाटी घेऊन या तळाने आपल्याला असं हलक्या हाताने असं थोडं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ज्या वड्या आहेत त्या छान अशा वरून आपल्याला प्लेन दिसतील. आता आपल्याला याच्या गरम असतानाच आपल्याला या अशा वड्या कापून घ्यायच्या आहेत, कारण गार झाल्यानंतर त्या वड्या आपल्याला कापता येत नाहीत, म्हणून आपल्याला या गरम असतानाच अशा वड्या कापून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कापू शकता. अशा वड्या कापून झाल्या आहेत आणि हे पूर्णपणे ग-, थंड झाल्यानंतरच आपल्या त्याच्या वड्या आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहेत. तर आपण गार होईपर्यंत वाट बघूया. त्या वड्या पूर्णपणे गार झाल्या आहेत. आता आपण बघूया त्या वड्या येतात का.
हे बघा आपल्या या वड्या आता, हे बघा मी पूर्ण अशा थंड करून घेतल्या होत्या. आता आपण त्या एक डिशमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते. बघा कशा एकदम सोप्या पद्धतीने निघतायत बघा. तुम्ही सुद्धा या अशा घरच्या घरी सहजपणे बनवू शकता. आता ह्या आपल्या अगदी तोंडात टाकता क्षणी विरघळतील अशा माझ्या नारळाच्या वड्या म्हणजेच नारळाच्या कापा छानपैकी खाण्यासाठी तयार.